हॅलो, तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे राठोड आकाश या पोलीस भरती युट्यूब चॅनलवरती. तर आज जो आपण विषय ज्या विषयावर चर्चा करणार आहे तो विषय आहे की तुम्हाला पळताना दम लागतो आणि मग थोडं पळता थकून जाता, तर तुम्हाला 1600 मीटर आउट ऑफ करायचं आहे, मग गोळा आउट ऑफ करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांचा गोळा आउट ऑफ तो जिथं पोलीस म्हणजे पोलीस बनू शकतो असं एक सांगण्यात येतं बरं का. जो विद्यार्थी गोळा आउट ऑफ टाकतो त्याच विद्यार्थ्याचा गोळा आउट ऑफ आहे तोच पोलीस बनणार. त्यानंतर 1600ला 16 मार्क किंवा 18 मार्क घेतला तरी चालतील, आउट ऑफ जरी बसलं नाही तरी चालतं, 2 मार्क कमी झाले तरी चालतं, पण गोळा हा मेन इव्हेंट आहे. तर आजचा फोकस आपला पूर्ण राहणार आहे फक्त रनिंगसाठी. आज तुम्हाला पळताना दम लागतो, थोडंसं पळता थकून जाता, त्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे यावर आजचा चर्चा राहणार आहे. तर तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो, मी आज जे आहे 23 मार्चला मी स्टार्ट केलो होतो. आज मला एक वर्षही कंप्लीट झाला नाही. मी सुरुवातीला मी पण ज्या वेळेस चालू केलो मी अकॅडमी लावली होती, जाऊन अकॅडमी लावलो, फक्त एक महिना अकॅडमीत केलो मित्रांनो, एकच महिना. ते पोरींच्या मागं मागं पळवत होते, मग ते मला काही आवडलेलं नाही. मग आपल्याला तर मारायचंय 1600, पोरींना मारायचंय 800, आणि त्या पोरीच्या मागं आपण पळायचं म्हणजे आपल्याला काय 400 मारायचंय का, हे विचार केलो मी. त्याच्यानंतर मी अकॅडमीच बंद केली, मग सेल्फ प्रॅक्टिस केली. मी सेल्फ प्रॅक्टिस करून मी अवघ्या 3 ते 4 महिन्यात सेल्फ प्रॅक्टिस मध्ये आपण याला नागपूरला 93 मार्काचं ग्राउंड मारलो होतो. त्याच्यानंतर 4-5 काहीतरी महिन्यानंतर हे झालं मुंबई चालकला 44 मार्क बसले होते. आणि माझं मुंबई येथे आता जे पेपर झालं, रिझल्ट आला, तिथं 131 टोटल झाले आणि 133 रिझल्ट लागला, 2 मार्कांनी मी राहिलेलो आहे. आणि कारागृहाला सुद्धा 43 मार्क, पुणे कारागृह आजच एक महिन्याखाली ग्राउंड देऊन आलोय, 43 मार्क. तिथं माझा उद्देश हे होता की 47 मार्क पडायला, माझं ग्राउंड मी भरपूर वेळेस अकॅडमीत मारलेलं आहे, 47 ग्राउंड टाकलेलं आहे. तिथं थोडंसं उन्हात पळल्यामुळं आणि सकाळून जेवण नव्हतं त्यामुळं 1600 आउट ऑफ बसला नाही. 1600 माझा आउट ऑफ आहे, गोळा आउट ऑफ आहे आणि 12 मार्क मला 100ला येतात. ते तुम्हाला कसं मिळवायचं आहे, ते मी कसं तयारी केलो हे पूर्ण तुम्हाला मुद्दा सांगतो मित्रांनो. जर तुम्ही एकदम नवीन म्हणजे आता जस्ट स्टार्ट केले त्या पोरांसाठी आज मी सांगणार आहे. आणि जे विद्यार्थी 4 महिने झाले, 3 महिने झाले त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ राहणार आहे. आणि कसं करतात विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगतो मी. तर आपण पहिले स्टार्ट करून देऊ नाही का, विषय जास्त वाढवण्यापेक्षा आपण स्टार्ट केलेलं बरं. तर तुम्हाला पहिल्यांदा बिना बुटाचे किंवा कोणतेही वेगळे बूट घालायचे नाही, त्याच्यासाठी प्रॉपर तुम्हाला सेगा बूट घ्यायचंय. मी पण आता सेगावर प्रॅक्टिस केलो, मग नंतर मला वाटलं की ते पोरं नायकीचे घेऊन फर्स्ट कॉपी सेकंड कॉपी काहीतरी घेऊन चांगलं पळायलेत म्हणून मी सुद्धा घेतलं, पण त्याच्यानं माझे गुडघे दुखू लागले, त्याच्यामुळे ते मी ठेवून दिलोय. ते बूट वगैरे जास्त पैशाचे महागडे घेण्यापेक्षा तुम्ही एवढंच लक्षात ठेवा, ज्याच्या पायात दम, ज्याच्या पायात ताकद आहे तोच पोळ्या इथं 1600 आउट मारू शकतो, बिना बुटाचं सुद्धा मारू शकतो. ते तुम्ही बूट वगैरे जास्त महागडे घेण्यापेक्षा सेगा बूट घेऊन टाकायचे. सेगा ते जाळी आहे वरती, जाळीवाला घ्या, जास्त लो क्वालिटी पण सेगा घेऊ नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्याच्या मनगटात ताकद तोच गोळा आउटा फेकतो. तुम्ही किती बी खा दाबून, किती बी 7च्या जागी 10 चपात्या खा, 10च्या जागी 15 चपात्या खा आणि भात खाऊ नका, काहीच फरक पडत नाही मित्रांनो. तुमचं जो जेवण चालू रुटीन चालू द्या. फक्त तुम्हाला डाएटसाठी एकच करायचं आहे, जे आपण चणे भिजवतो ते चांगल्या प्रकारे धुवून घ्या. धुवून त्याच्यात जे पाणी टाकतो आपण एक ग्लासभर पाणी टाकत जा, एक दीड मूठ चणे टाका. हे पहा आपलं एवढी दीड मूठ, असं दीड मूठ टाकत जा. आणि त्यात जे पाणी आपण टाकतो चांगलं धुवून घ्या चणे, आणि जे पाणी टाकतो तेच पाणी तुम्ही प्या, म्हणजे त्याच्यानं स्टॅमिना बनतो. ते जे मी जे करतो ते सांगतोय तुम्हाला. फक्त चणे तुम्ही कोणत्या कोणी म्हणतील तुम्हाला काजू घे, बदाम घे, मनुका घे, ते काहीतर काहीतर वेगवेगळं सांगतील, ते काहीच घ्यायचं नाही. फक्त चणे सकाळ संध्याकाळ चणे आणि मग दुपारी शेंगदाणे आणि गुळ, ह्याच्या व्यतिरिक्त डाएट काहीच घेऊ नका तुम्ही. त्याच्यानंतर सांगतो मी आता डेली रुटीन कसलं पाहिजे. जर तुम्ही नवीन जर असाल तर टाइम लावून 15 ते 20 मिनिट रनिंग करायची. स्लो करा, फास्ट करा, स्लो करा, फास्ट करा, कम्प्लिटली 20 मिनिट रनिंग झालीच पाहिजे नवीन असाल तरी. जे तुम्ही आज स्टार्ट केलाय तरी आजपासून तुम्ही टाइम लावून 20 मिनिट पळायचं. आणि मग त्याच्यानंतर जे वेगवेगळे वर्कआउट आहेत मी तुम्हाला टाकणारच आहे वर्कआउट. आता जरासं मी बिझी आहे कारागृहाच्या पेपरसाठी, त्याच्यानंतर फुल टाइम तुम्हाला देणार आहे मी. तुम्हाला 15 ते 20 मिनिट रनिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला अर्धा तास वर्कआउट, 30 मिनिट वर्कआउट करायचे. 20 minute running, 30 minute workout, total 50 minute, 10 minute stretching. तुम्हाला स्ट्रेचिंग वर्कआउट पूर्ण देतो मी, थोडं तुम्हाला टाकेनच मी. त्याच्यानंतर रोज तुम्हाला काय रोज 5 पुलअप्स, गोळा फेकण्यासाठी पुलअप जे असते, रोज तुम्हाला पुलअप जे आहे 5 पुलअप्स. सामान्य माणूस मे बी स्टार्ट केलो होतो तेव्हा 4-5 पुलअप्स मारायचे, आता मी 10, 15, 20 पुलअप्स मारू शकतो. स्टार्ट करताना 5 पुलअप्स तरी निघतात जे सामान्य पोरगा आहे त्याला. तर तुम्हाला 5 पुलअप्स न स्टार्ट करायचं आहे आणि 3 दिवसातून 2 दिवसातून एक वाढवायची. 3 दिवसातून जरी एक वाढवला तर एका महिन्यात तुमची एका महिन्यात 15 पुलअप्सला जाता तुम्ही. तुम्हाला 15 करायचे नाही तर 10 पुलअप्स कंपल्सरी तुम्हाला एका महिन्यात बनवून घ्यायचे. एका महिन्यात 10 पुलअप्स बनवून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला 5 रोज <clears throat> 5 रोज आणि एक 6 दिवस, 5 4 दिवसातून एक वाढवायचे आहे. तर आता तुम्ही एक महिना हा रुटीन फॉलो करा. 20 मिनिट रनिंग, 30 मिनिट वर्कआउट आणि 10 मिनिट स्ट्रेचिंग आणि त्याच्यानंतर 5 ते 6 पुलअप्स रोज मारायच्या, एक वाढवायची, रोज मारायचे, एक वाढवायचे. त्याच्यानंतर एक महिना ज्याला 2 महिने 3 महिने झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी हा टाइम टेबल आहे. दुसऱ्या महिन्यात काय करायचं तुम्हाला, टाइम लावून 30 मिनिटात 6 किलोमीटर किंवा 25 मिनिटात 27 मिनिटात 5 किलोमीटर झालं पाहिजे. लिहून घेऊ शकता तुम्ही, 27 मिनिटात 5 किलोमीटर झालंच पाहिजे. 25 मध्ये मारायचा प्रयत्न करायचं. जर तुम्हाला वाटत असेल की आता थकलोय जरा, तरी तुम्ही 27 मिनिटाच्या वर 5 किलोमीटर मारायचंच नाही. ज्या पोरांचं आज <clears throat> 3 महिने 2 महिने ज्याचं झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी. त्याच्यानंतर workout 30 minute running, 45 minute workout compulsory. तुम्ही धावून आलात, आता असं धावून येता इथं, आ दम लागला, घ्या बसून, नाहीतर चलता चलता ते दम जात जिरून. ते दम तुम्ही कसं जिरवायचं, तर पळतालात लगे मग हे स्लो स्लो जम्प, त्याच्यानंतर हातपाय हलवा, त्याच्यानंतर ते जो दम लागतो तुम्हाला तो दम पूर्ण ह्याच्यात जिरायला पाहिजे आपला. कशात, तर आपला दम पूर्ण वर्कआउट मध्ये जिरवा तुम्ही, नाहीतर येता असं रनिंग झाली आता आता गोल फिरून सगळं दम जिरून जातो. तिथं स्टॅमिना बनवायचं जर स्टॅमिना आहे तर जे फास्ट मध्ये तुम्ही आलात 5 किलोमीटर झाल्याबरोबर त्याच्यानंतर 45 मिनिट वर्कआउट केलात रोज, तर तुमचा स्टॅमिना बनतो मित्रांनो. त्याच्यानंतर गोळ्यासाठी, त्याच्यानंतर गोळा जे आहेत नवीन पोरं आहेत ते 20 गोळ्याच्या वर फेकायचे नाही, 15 ते 20 गोळे फेका नवीन पोरं. त्याच्यानंतर ज्याला 2-3 महिने झालेत ते पोरांनी फक्त 10 ते 12 गोळे फेकायचे, 10 ते 12च्या वर गोळेच फेकायचे नाही मित्रांनो. मी पाहतो कुठं इथं लातूरला मी जातो क्रीडा संकुलवर, एक एक पोरा 40-40 50-50 गोळे फेकून थक ना, त्याचा गोळा वाढत नाही, ते आहे त्याच्यापेक्षाही कमी फेकायला होते लागतात नंतर नंतर ना. तर आपले गोळे जाते तर मॅक्झिमम 5 ते 6वा गोळा आपली एनर्जी राहते, 6व्या गोळ्यापर्यंतच आपली गोळा जाऊ शकतो. त्याच्यानंतर हळूहळू कमी होते. मग नंतर तुम्ही फेकू लागलेत 15 20 25 तर ते गोळे जातच नाहीत आणि तुमचं उलट कॉन्फिडन्स जो आहे तो लूज होऊन जातो. तर कॉन्फिडन्स लूज होऊ दे नका, फक्त 10 ते 12 गोळे कोणते फेकायचे, 4 महिने 3 महिने ज्याला झालेले आहेत, आणि जे नवीन आहेत ते 15-20 गोळे टेक्निक येईपर्यंत फेका. टेक्निकचा व्हिडिओ मी दिलेलाच आहे, तो पण व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक देईन, ते व्हिडिओ पाहून घ्या. त्याच्यानंतर गोळा वर्कआउट साठी ज्याला 3 महिने झालेत ते विद्यार्थी पुलअप्स जे आहेत 10 पुलअप्स कंपल्सरी मारायचं आणि हे पहा असं अटकून राहायचं वरच वरच 2 मिनिट 2 मिनिट 1.5 मिनिट 1 मिनिट आता असं अटकून राहायचं वर. आपण जे जसं पुलअप्स मारतो आता वर जातो का नाही तिथंच थांबून राहायचं असं 1.5 मिनिट 2 मिनिट आणि नंतर ना एक हातावर असं अटकून राहायचंय एक हातावर, ज्या हाताने गोळा फेकतो, कोणी उजवा असेल तो उजव्याने लटकेल, डावा असेल तो डाव्याने लटकेल. त्याच्यानंतर 100% तुमचा गोळा आउट ऑफ होण्यासाठी ही वर्कआउट करा. मी तुम्हाला वर्कआउट देणारच आहे अजून. तुम्ही व्हिडिओवर जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये राहा. 100% तुम्ही जोपर्यंत पोलीस होत नाही तोपर्यंत मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे तुम्हाला मार्गदर्शन करत राहणार आहे मित्रांनो. त्यासाठी फक्त तुम्ही एक लाईक आणि एक चॅनलला सबस्क्राईब मारून ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला आता डेलीचं रुटीन सांगतो. तर सोमवारी तुम्हाला 5 किलोमीटर लॉंग घ्यायचे 25 मिनिटात. जे विद्यार्थ्यांचा 3 महिना झालेला आहे आज कम्प्लिटली, 1.5 महिना नवीन, 1.5 महिना दुसरा वर्कआउट सांगितला. आता 3 महिने ज्याला झाले, 3 महिन्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्टली काय करायचंय, सोमवारी 5 किलोमीटर टाइम लावून 25 मिनिटात मारायचंय म्हणजे मारायचंय. आणि होऊ शकतं मित्रांनो, मी पहा जाताना 27 नाही जाताना 25-24 मिनिटात 10 किलोमीटर रनिंग करायचं. मी कधी कधी आता एक दिवस 8 दिवसातून लॉंग मारायचं मी, जाताना 24 मिनिटात जायचं आणि येताना 21 20 21 22 20 21 22 मध्ये येताना यायचं. म्हणजे जाताना बॉडी जराशी आपली गरम झालेली नसते, गेल्याबरोबर तिथं थांबायचं नाही, तिथं रिटर्न होताना 5 किलोमीटर रिटर्नचा टाइम माझा 20 मिनिट 21 मिनिट एवढं काढायचं मित्रांनो. असं तुम्ही करा. सोमवारी 5 किलोमीटर 25 मिनिटात मारा. मंगळवारी 3200 मीटर जे आहे 16 मिनिटात मारायचंय, 16 मिनिटात 3200 मीटर. त्याच्यानंतर 3200 मीटर बुधवारी 3200 मीटर मारा 16 मिनिटात. त्याच्यानंतर गुरुवारी 1600चं टायमिंग काढायचं मित्रांनो. 1600 टायमिंग नका काढू, 1600चं टायमिंग 15 दिवसातून एकदा रविवारी किंवा शनिवारी काढा. 15 दिवसातून एकदा टायमिंग काढायचं म्हणजे काढायचं. टायमिंग आपण जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की आपण कुठपर्यंत पोहोचलो, आपलं स्टॅमिना काय, आपल्याला पळता येतं का, 1600 मारायची टेक्निक, हे सगळं तेव्हाच येतं ज्यावेळेस तुम्ही वारंवार वारंवार 1600चा टाइम काढता. नाहीतर मी पळतोय क्रीडा संकुलवर मारतोय 10 राऊंड रोज मारतोय, असं काहीच करू नका. तुम्हाला टाइम काढायचं 15 दिवसातून एकदा टाइम काढायचं म्हणजे काढायचं. त्याच्यानंतर बुधवार, गुरुवारच्या दिवशी 5 मिनिट 40 सेकंदात 1600 बसलंच पाहिजे. ज्याला 3 महिने झालेले आहेत, 3 3.5 4 महिने आज, त्या मुलांचं 5 मिनिट 40 सेकंदात बसलंच पाहिजे 1600. नाहीतर तुम्ही भरती करताय म्हणून करू नका. जे विद्यार्थी सिरियसली आहेत त्यांनी 1600 मीटर 5 मिनिट 40 सेकंदात मारलंच पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं लगेच 1600 झाल्याच्या नंतर त्याच दिवशी 1200 मीटर 4:40 मध्ये मारलंच पाहिजे. 1600 मारा, 5, 10, 15 मिनिट आराम घ्या, त्याच्यानंतर 1200 मीटर 4:40 मध्ये मारलंच पाहिजे. हे एक वर्कआउट. त्याच्यानंतर शुक्रवारी नॉर्मल जायचं, शुक्रवारी जायचं नॉर्मल मध्ये, थोडस राऊंड मारा, 1 2 3 राऊंड मारा, त्याच्यानंतर थोडस वर्कआउट करा, स्ट्रेचिंग वगैरे करा, नॉर्मल मध्ये घरी निघून या. जास्त त्या दिवशी हे करायचं नाही फोकस, शुक्रवारी फक्त नॉर्मल. त्याच्यानंतर शनिवारी प्रॉपर गोळा आणि 100 मीटरला टाइम द्यायचा आहे, गोळा आणि 100 मीटर प्रॉपरली. आणि हे जे सांगितलं तुम्हाला माग, त्याच्यामध्ये 100 मीटरचा हे तुमचं वर्कआउट झाल्याच्या नंतर 100 मीटरच्या एक स्प्रिंट किंवा 1.5 स्प्रिंट, 2 स्प्रिंट, मग स्टार्टअप घे, हे पण करत राहा त्याच्यासोबत. 100ला विसरू नका. 100ला 12, आपले मुलं जे असतात 8 आणि 10 मार्कामध्ये अडकतात. जे पोरग इथं 12 मार्क घेऊन जातो तो मेरिटला बसतो मित्रांनो. त्याच्यासाठी 100 बी महत्वाचं आहे. आणि गोळा शनिवारी गोळा आणि 100 गोळ्याची मस्त प्रॅक्टिस करायची. आणि 15 गोळ्याच्या 10 ते 15 गोळ्याच्या वर गोळा फेकू नका. आजही मी सांगतो ना, आज इथून पुढे कधी पण सांगत राहीन, 10 ते 15 गोळ्याच्या वर गोळा फेकलं पाहिजे नाही मित्रांनो. मी जातो फक्त 4 ते 5 गोळे, कधीच फेकत नाही मी, 5 गोळ्याच्या वर फेकतच नाही. तुम्ही पण असंच करा. गोळा माझ्यासारखं जर तुम्हाला, मी आज पुण्याला जसं 43 मारलेलो आहे तसं जर तुम्हाला मारायचं असेल तर माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये राहा, मी तुम्हाला वारंवार मार्गदर्शन करेन. धन्यवाद मित्रांनो. जरा 12 मिनिटं होय.